तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील आपल्या झाडीपट्टी बैलगाडा क्षेत्रातील उत्कृष्ट ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना आपण काचकर पण म्हणत असतो. तर आपण यांच्या संपूर्ण माहिती जाणून घेऊया की बैलांचा म्हणजे ड्रायव्हर कशा पद्धतीने बनतात आणि आजचा जो यांचा प्रवास होता म्हणजे आजची जोडी हाकलताना जो अनुभव होता तो आपण जाणून घ्यावा. तर सर, परिचय द्या तुमचा.
मधुकर निळकंठ पर्वते, मुक्काम वैजापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
तर सर, म्हणजे हा छंद केव्हापासून लागला शंकरपटाचा?
हो सर, मला वयाच्या 14 वर्षापासून मी माझ्या घरी गाई होत्या. लहान गोरे असताना माझ्या वडिलाला खूप शौक होती, माझ्या आजोबालाही खूप शौक होती. त्याच्यामुळे माझे वडील पटाव जायचे, मग लांब तिकडे नागपूर साईड जाम वगैरे पटाव जाते. तेव्हा एक छेकडा घरी स्पेशल होता घरी, त्याच्यामुळे मी लहान वासरं धरून आपला दाणीव घेऊन जायचं शिकवायला. वयाच्या चौथ्या वर्गापासून मी बैल चालवायला शिकलो.
तेव्हा आणि आता म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही शंकरपटामध्ये सर बैलाचे ड्रायव्हर करता.
हो.
तर कसं वाटून राहिलं आज?
आज म्हणजे एकदम मग प्रतिस्पर्धी म्हणजे चॅलेंज करून आपल्याला म्हणत होता का मी इतका धावू शकतो ना, याला मी कुठं सापटत नाही बा. हा जिदीचा गेम होता. जिदीचा गेम असल्यामुळे जिदीना हकाई करायला लागली मला. मला या माझ्या बैलाला हाकलण्यामध्ये मजा वाटत होती, मला खुशी वाटत होती. आज माझे बैल स्टँड देऊन धावत होते, मला समाधान वाटत होतं.
तर सर, म्हणजे जेव्हा तिकडे दांडीवर बैल नेटांनी तेव्हा म्हणजे काय वाटत होतं डोक्यामध्ये?
हो, डोक्यात काही नाही, माझे बैल जिंकतात म्हणून मला हा पूर्ण कॉन्फिडन्स होता माझ्या बैलावर.
तर आजच्या म्हणजे बैलांमागे म्हणजे सर किती तयारी केली होती?
भरपूर तयारी केली होती बैलाची.
कशा पद्धतीने?
बैल पहिल्यांदा आम्ही घेतले, याची 3 महिने मी मशागत केली. 3 महिने यायला शिकवून दिली का दांडांना बैल चालायला लागला पाहिजे म्हणून या रोज सकाळी जाता गावावरून काजळ सरला त्यांना प्रॅक्टिस देऊन बैल हे तयार केले मी 3 महिन्यात.
हो हो.
त्याच्यात मला आज माझे बैल यशस्वी झाले, मला खूप आनंद वाटत आहे.
तर सर, बैलांची म्हणजे निवड करताना काय लक्षात काय घेतलं जाते?
हो, बैलाची निवड करताना बैलाची पोझिशन, बैल आपण आपल्याला एखादा वासरू घ्यायचा आहे, त्याची खुणा, हा बैल रेसमध्ये धावेल किंवा नाही, बैल कोरेल डोळ्याचा, लारेला गोम आणि लहान लहान खुऱ्याचा, लहान लहान कानाचा बैल असणे आवश्यक आहे.
तर आजचं म्हणजे बैल आज शंकरपटामध्ये म्हणजे बैल नेण्यासाठी म्हणजे काय मेहनत कशी करत असते?
मेहनत म्हणजे बैलांना प्रॅक्टिस 5 दिवसानंतर प्रॅक्टिसवर न्यावं लागते बैल. त्यांना केमिकल पाजा लागते, औषधे वगैरे पाजा लागते, इंजेक्शन वगैरे मारावं लागते टॉनिकच्या. या पद्धतीनं बैल तयार करावं लागतात.
आता जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये ड्रायव्हर बनायचं आहे, त्यांना काय सांगाल?
हो, त्यांना हेच सांगेन का मी बैल चालवताना समोर जेव्हा आपण शर्यतीत बसतो तेव्हा हा आपला शरीर आहे हा समोर तोलून ठेवायचा पूर्णपणे. हातात खंडवे राहतात, एका हातात खंडवे एका हातात तुतारी राहते आपल्या. बैल जेव्हा बुडातून कुदतात तेव्हा माणसाचा तोल मागं जाऊ शकतो.
तर आजच्या म्हणजे प्रेक्षकांना काय सांगाल जे शंकरपट बघायला आले होते त्यांना?
काय सांगायचं आता बघितलेच ते आहे ना, काय सांगायचं आहे.
तर सर पहिलेच्या शंकरपट आणि आताच्या शंकरपट काय फरक वाटतो?
जमीन आसमानचा फरक आहे.
का म्हणजे काय वाटतं?
आजच्या शंकरपटामध्ये पहिल्याच्या पटाईत जुगार चालत नव्हता. एक डब्बा आणि 2 येसनी भेटत होते आणि एक झेंडी.
सर आपल्या क्षेत्रातील म्हणजे उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून कोण प्रसिद्ध आहेत?
आता उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणजे कसा आहे सांगू का, बैल जेव्हा धावतात आपले बैल चांगल्या फार्मात राहतील, जेव्हा बैल जिंकतात तेव्हा उत्कृष्ट ड्रायव्हर बनतो तो.
हो हो.
हारणारा ड्रायव्हर उत्कृष्टही असेल तरी पण तो कमी ठरला जातो.
कधी वेळ आपण जिंकतो, कधी वेळ हार पण सहन करावी लागते, काय सांगाल याबद्दल?
हां, बैलावर म्हणजे आपल्या बैलावर अवलंबून राहते. कधी कधी बैलाची मनस्थिती नाही राहत चांगली.
पुन्हा काय सांगाल शेवट आता जे प्रेक्षक बघत आहेत त्यांना?
प्रेक्षकांना का सांगायचं आहे?
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तुमचा सर परिचय द्या.
माझं नाव पूर्ण ज्ञानेश्वर शालिग्राम ढाले.
मोती घाई रे तू येतेस का ना भाय घाई ना.
मी राहणार अंतरगाव, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तर काय सांगाल आजच्या शंकरपटाविषयी?
आज काही नाही, खूप आनंदही आला आणि त्या पटानिमित्त आज आमच्या या जोडीच्या इतकी मेहनत घेतली का त्यांना ज्या मेहनतीचा फळ आम्हाला आज भेटला. जेवढी मेहनत आम्ही घेतली गेले त्या जोडीच्या मागं, तेवढ्या मेहनतीचा फळ आज पूर्णपणे आम्हाला भेटलं असं वाटतं आहे आम्हाला. आज विजय झाली, चांगले आनंद झाला.
म्हणजे तुम्हाला छंद कधी लागला होता शंकरपटाचा?
हा शंकरपटाचा छंद वडिलापासून आहे. माझ्या वडिलाला HMT सुवर्ण बैल म्हणून होता, तो बहुत खूप पट HMT सुवर्ण म्हणून जिंकले होते, प्रसिद्ध होता.
आज या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फेमस जोडी म्हणून होती HMT सुवर्ण म्हणून त्या पहिल्याच्या याच्यात. त्या वडिलाच्या याच्यातून आता मलाही शौक लागला आहे. मी घरी बैल आणि पोचतो, मलाही आपले झाडीपट्टीतले शंकरपट मी खेळतो. आज माझ्याकडे एक बैल आहे घरी बिच्चू म्हणून. हो, आज नाही उद्या आम्ही पुढच्या याच्या क्षेत्रामध्ये त्याला प्रोत्साहन जर चांगला देईल आम्हाला तर पुढच्या क्षेत्रात आम्ही त्याला इथे आणून उभा करू शकायची इच्छा आहे आपली.
हो हो. आणखी काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आज का म्हणजे खुशी आनंद वाटत आहे आपल्याला का भरमसाठ.
तर संपूर्ण माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण मसली शंकरपटामध्ये आजची जी जोडी विजय झाली त्या टीमची आपण माहिती जाणून घेतली. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subcribe करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही जे आतापर्यंत जे व्हिडिओ बघितले ते जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचे असतील, म्हणजे त्या पूर्ण मुलाखत तुम्हाला बघायची असतील, तर या व्हिडिओच्या खाली एक चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि त्या चॅनलवरती मित्रांनो आत्ताच्या आत्ता जाऊन Subcribe करा. 1000 Subcribe झाल्यानंतरच आजच्या मसली शंकरपटाची मुलाखत आणि हे संपूर्ण व्हिडिओ येणार आहेत. म्हणून आत्ताच्या लवकर जाऊन तुम्ही Subcribe करा. आणि त्या चॅनलचं नाव आहे मुकुंदा अ गुरनुले. याच्या सर्च करा, सर्च करून त्या चॅनलला Subcribe करा, तेव्हाच संपूर्ण आज मसली शंकरपटामधील मुलाखत, शंकरपटाचे व्हिडिओ, ड्रायव्हर मुलाखत संपूर्ण येतील. आत्ताच जाऊन Subcribe करा. 1000 Subcribe लवकर करा. 1000 Subcribe झाल्यानंतरच व्हिडिओ येतील. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.